मी हरिभाऊ तुकाराम पाटील, राहणार पाचोरा. मी पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार साहेब यांच्या अकार्यक्षमता, अ अकार्यक्षम, अकर्तव्यदक्ष, गुन्हेगारीवर नियंत्रण नसल्यामुळे त्यांच्या विरोधातच्या सततच्या तक्रारी जिल्हा पोलीस अधीक्षक, पोलीस महानिरीक्षक नाशिक, पोलीस महा महासंचालक सोन महाराष्ट्र राज्य मुंबई, तसेच महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देव माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच गृह विभागाचे प्रधान सचिव साहेब यांना सतत लेखी तक्रारीचा पाठपुरावा सतत दोन महिन्यापासून करत आलेलो आहे. त्या अनुषंगाने सत्तावीस पाचला प्रथम उपोषण आझाद मैदानावर केलेलं आहे. तर दुसरं उपोषण चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा मुंबई आझाद मैदानावर उपोषण केलेलं आहे. त्या उपोषणाची सांगता महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे सदस्य माननीय आमदार किशोरआप्पा पाटील साहेब यांनी प्रत्यक्ष उपोषणासाठी येऊन उपोषण सोडले. त्या क्षणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना उप फोनवर बोलले तर जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी आठ दिवसात पूर्ण कारवाई करतो आणि तात्काळ यांची बदली करतो असे मला आणि देखील महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या सदस्यांना डायरेक्ट बजावून सांगितलं की आठ दिवसात कारवाई करतो. जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना आमदार साहेबांनी सांगितल्यावर देखील कुठली कारवाई केलेली नाही. ही मोठी शोकांतिका आहे. दुसरा विषय असा आहे, माझ्या तक्रारी एकच तक्रार माझी नाहीये. पाचोरा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी पाचोरा शहरात एक खून झालेला आहे, तो खून झालेला आहे. तसेच संभाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी तलवारी निघालेल्या आहेत. तसेच पाचोरा शहरामध्ये एकाच दिवशी दोन जणांना कोयत्याने वार करून जखमी केलेले आहे. दुसरा विषय, अल्पवयीन मुलींना पळून नेण्याचे प्रमाण वाढलेले आहे, त्याचा तपास शून्य आहे. तसेच पाचोरा शहरामध्ये टाउन विभागासाठी वार्डवाईज एकही पोलीस शिपायाची नियुक्ती झालेली नाही. परंतु पाचोरा शहरामध्ये या तालुक्यामध्ये अवैध धंद्याची रक्कम वसुली करण्यासाठी चार चार पोलीस शासनाची पगार घेऊन वसुली करतात, पण त्या पोलिसांचे मोबाईल सीडीआर, अवैध धंदे चालकाचे मोबाईल सीडीआर चेक करावे आणि त्याच्या दोषी अंती यांनी लाच स्वीकारल्याप्रमाणे प्रमाणे यांच्यावर गुन्हा दाखल करावा. मागील काळात एका ट्रॅफिकवाल्या पोलिसांनी पन्नास रुपयाची लाच मागितली असा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. मग जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी त्यांना तात्काळ निलंबित केलं, या दुसऱ्या ठिकाणी रवानगी केली. तसं यांच्यावर कारवाई का करत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. तर माझं असं म्हणणं आहे आपल्या मार्फत माननीय नामदार गृहमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांना तसेच पोलीस महासंचालक साहेबांना की माझ्या तक्रारीचं वेळोवेळी मी उपोषण करतो, गांधीगिरी मार्गाने आंदोलन करतोय, तुम्ही माझी सहनशीलता बघू नका. मी येणार आता सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्याच्या विधान भवनासमोर उग्र स्वरूपाचं आंदोलन कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळी करणार आहे, याची दखल जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी साहेब, नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराडे साहेब तसेच पोलीस महासंचालक साहेब यांनी घ्यावी आणि माझ्या तक्रारीतील एक एक तक्रारीचं वाचन करावं आणि प्रत्येक मुद्दे सूट तक्रारीचं निवारण करून पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार साहेब यांची तात्काळ नियंत्रण कक्षात बदली करावी ही माझी प्रामुख्याने मागणी आहे. पाचोरा शहर शांतता प्रिय कसं राहील यासाठी सर्व पदाधिकारी पोलीस प्रशासनाने विचार करून कारवाई करावी एवढी आपल्या मार्फत विनंती करतो.